आमदार दिलीप मोहिते पाटील अजितदादांच्या राष्ट्रवादी गटात आहेत. त्यांच्यावर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं प्रचाराचं काम सोपवण्यात आलं आहे. अजितदादा यांनी जर खेडची जागा आपल्या वाट्याला आली तर दिलीप मोहिते पाटील यांची उमेदवारी फिक्स असं म्हटलं आहे. आता अमोल कोल्हेंचा फोटो लागला तर लगेच ब्रेकिंग न्यूज सुरू झाली आहे. अरे तो इथला खासदार आहे म्हणून फोटो लावला. अरे बाबांनो, जरा मागचा पुढचा विचार करा. हा काय पक्षाचा कार्यक्रम नाहीये. विविध विकास कामांचं लोकार्पण होत आहे, मग तिथं प्रोटोकॉल पाळावाच लागतो. मागे माझा एक आमदार अमुक अमुक नेत्याला भेटायला गेला तर मी त्याला आमदाराला फोन केला तर तो बोलला, दादा मी इथंच आहे. मागे मी वेश बदलून दिल्लीला गेलो अशा बातम्या चांगल्या चर्चेत आल्या होत्या. अरे बाबांनो, तो एअरपोर्ट आहे, तिथं नाव आणि माणूस पाहून सोडलं जातं. मला कोणाच्या बापाची भीती नाही. मी कोणाचं काय घोडं मारलंय का? एक मायचा लाल आणा आणि दाखवा की याने चिरीमिरी घेऊन काम केलंय. पण विनाकारण नको त्या बातम्या पेरून माझी बदनामी केली जाते, असंही अजितदादा यावेळी म्हणाले. खेड आरोग्य केंद्राचं काम बोस कंपनीने सी आर एस फंडातून केलंय. अशी उत्कृष्ट कामं आपल्याकडे का होत नाहीत याची विचारणा मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना केली आहे. आम्ही पैसे देतो मग काम का होत नाही असाही सवाल यावेळी अजितदादांनी केलाय. पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त लाडकी बहीण योजनेचे अर्ज मंजूर झालेले आहेत. यामध्ये खेड तालुक्यात एक लाख तीन हजार अर्ज मंजूर झालेले आहेत. एका महिलेला एका योजनेचा लाभ घेता येणार आहे. एका नवरा बायकोने तर सव्वीस नावे दाखवली. आम्हाला बांबू लावायचं काम करत आहोत, आमची द्यायची दानत आहे, तुम्ही लाभ घ्या, पण ऐपत असताना असं कराल तर कायद्याच्या बडगा दाखवत चिक्की पिसिंग करायला लावणार, असंही अजितदादांनी यावेळी सांगितलंय. खेड येथे अजितदादांच्या राष्ट्रवादी गटाचा मेळावा झाला. यावेळी भाषण करताना अजितदादा म्हणाले की आमच्यासोबत दिलीप मोहिते पाटील आलेले आहेत. आम्ही सर्वजण मिळून राष्ट्रवादीचे काम करत आहोत. पाच वर्षातले तीन वर्ष आम्हाला काम करता आलं आहे. तीन वर्षामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये तुमचा कार्यसम्राट आमदारांनी साडेचार हजार कोटी रुपयांचा निधी आणलाय. आजपर्यंत जेवढे आमदार झालेले असतील त्यांची कारकीर्द काढा आणि दिलीप मोहिते यांची पाच वर्षाची कारकीर्द काढा. काही जणांना वाटत असेल की त्यांनी काय निर्णय घेतला. तुम्ही निर्णय घेतला तो चालतो, मात्र आम्ही जनतेसाठी हा निर्णय घेतलाय. जर खेडची जागा आमच्या वाट्याला आली तर इथून दिलीप मोहिते पाटलांची उमेदवारी फिक्स समजा, अशी घोषणा अजितदादांनी आज इथून केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.